आज अ, तान्हा पोळा म्हणजे आज या आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये बैलाचं महत्व खूप आहे. एक असा हा प्राणी आहे का जो कष्ट करतो आणि कष्ट करून एक अ, शेतकरी त्याच्यावरती आपला उदरनिर्वाह करतो आणि आज त्याचा एक वाढदिवस सारखा या आपल्या विदर्भामध्ये हा जास्त प्रमाणात मनवला जातो, परंतु सर्व पूर्ण भारतामध्ये बैलाला जास्त महत्व आहे. त्यात महत्वाचं म्हटलं म्हणजे हा तान्हा पोळा. हा तान्हा पोळा एक अ, बैलाचीच आठवण म्हणून आपण लहान मुलाला उत्साहित करण्यासाठी हा एक सण अ, साजरा करण्यात येतो. यात महत्वाचं म्हणजे मुलं तर येतातच, लहान मुलं, पण त्यांच्या आई आणि ते त्या बैलाला ज्या प्रमाणात सजवतात ते कौतुक करण्यालायक आहे. सर्वप्रथम मी या बै- या तान्हापोळ्यानिमित्त ज्या त्यांच्या आई आहे किंवा बहिणी असेल, ते जे ज्या स्वरूप घेऊन त्या बैलाला सजवतात, एक आपला मॅसेज देतात. आता आताच आम्ही दाब्याला पाहिलं, एका ठिकाणी ऑपरेशन सिंदूर या नावाचं एक त्यांनी एक मॉडेल तयार केलं आणि ते सजवून बैलासमोर ठेवलं. आम्ही त्याला फर्स्ट प्राईज तिथे दिलं. अशा प्रकारे एक उत्सुकता, एक उत्साह आजच्या दिवसाला असतो आणि त्यात मोठे सर्व मोठे ज्येष्ठ श्रेष्ठ लोक या सर्व गोष्टीला अं, सहकार्य करतात. मी सर्व तान्हापोळ्याच्या सर्व नागरिकांना, सगळ्या देशवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आता शेतकऱ्यांचं खूपच हालाकीचे जीवन सुरू आहे, तर काय सांगाल?
मी अं, बळीराजा हा खरंच अं, या देशाचा कणा आहे आणि आज त्याचे जे हाल आहेत, परंतु मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काही दिव- काही काळात जी टेक्नॉलॉजी इम्प्रुव्हमेंट होत आहे, आज कास्तकार जो डिपेंडंट झाला होता एका आपल्या बैलबंडीवरती, एका आपल्या वखरांवरती, परंतु न्यू टेक्नॉलॉजी आली आहे आणि सरकार, दोन्ही सरकार, सेंट्रल गव्हर्नमेंट असो, महाराष्ट्र सरकार असो, हे दोन्ही सरकार आज बळीराजाला धरूनच बजेटचं प्रोव्हिजन करत आहे. तर मी अं, माझ्या सरकारला असो किंवा विनंती करतो का बळीराजाचे दुःख, आज पाऊस जास्त पडला, आज पुन्हा बळीराजा दुःखात गेलेला आहे, तर त्यांना या दुःखातून सावर साव सावरो आणि आमचे सरकार त्या गोष्टीवर लक्ष देऊन त्यांना सहकार्य करेल अशी या ठिकाणी आशा बाळगतो.
वहिनी, द- दरवर्षीप्रमाणे यंदाही तान्हा पोळ्याचा सण साजरा करतो आहे. आपण माजी नगरसेवक बरोबर काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठान मार्फत तान्हा पोळा इथं आयोजन करत असतो. आपल्याला माहित आहे की कालच अ, मोठा पोळा अ, पार पडला. बैल आपल्याला म्हणजे अ, शेतकऱ्यांचा बैल हा मित्र आहे असं म्हणायला हरकत नाही. वर्षभर आपण बैलाकडून काम करून घेतो आणि त्यांचा एक उत्साह म्हणून आपण त्यांना एक आराम आणि त्यांचा अ, त्यांना प्रोत्साहित करण्याकरता त्यांचा पोळा हा दिवस साजरा करत असतो, कारण ते वर्षभर राब राब राबतात. म्हणून आपण कसं आपल्या जीवनामध्ये बर्थडे सेलिब्रेट करतो वर्षातून एकदा. त्याप्रमाणे हा हिंदू सण आहे, अ, त्यांचा सुद्धा मुख्य प्राणी आहे, तर त्यांचा सुद्धा एक दिवस आपण साजरा करावा या निमित्ताने आपण पोळा साजरा करत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा असतो. तर यामध्ये छोट्या मुलांना फार कौतुक वाटते, हौस वाटते आणि आईंना सुद्धा त्या निमित्ताने त्यांना अ, अ, मुलांना आणि बैलाला सुद्धा त्यांच्या परीने त्यांच्या डोक्यात जी काही कल्पना असते त्या कल्पने कल्पनातून ते साकार करतात आपल्या नंदी बैलाला. आता इथे जय जवान जय किसान म्हणून अ, अ, त्यांनी अ, पुरुष म्हणजे शेतकरी तयार केला आहे. असं त्यांच्या डोक्यातल्या कल्पना सुद्धा ह्या रूपाने बाहेर येतात आणि मुलांची एक हौस म्हणून ते या तान्हा पोळ्यात मोठ्या उत्साहाने साजरा अ, उत्साहाने या पोळ्यात सामील होतात आणि आम्ही दरवर्षी हा तान्हा पोळा मोठ्या लोकसेवा प्रतिष्ठान मार्फत मोठ्या पद्धतीने आपण साजरा करत असतो.
शेतकऱ्यांना आपला काय संदेश राहील?
शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की त्यां- ते पिकवतात, मेहनत करतात म्हणून आपल्याला अन्न मिळते, तर त्यांना सुद्धा त्यांच्या अनाजाला भाव मिळाला पाहिजे अशी मी सरकारतर्फे सांगू इच्छिते. धन्यवाद.